हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व, नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आज पण मी सुरुवात करत आहे माझ्या गावाकडल्या सासरमधल्या किचनमधून. चला मग आजचा ब्लॉग सुरुवात करूया. आणि आजची माझी सकाळची थोडीफार कामं झाली आहेत, तर चला मग दाखवतो. आणि इथं माझी सकाळची थोडीफार कामं झाली होती आणि आता इथं मी स्वयंपाकाला सुरुवात करत आहे. आणि माझे सासू सासरे जास्त नाश्ता वगैरे करत नाही, जेवण झालं ना ते जेवूनच घेतात. तर म्हटलं चला मी पहिला स्वयंपाकच बनवते. आणि फौजींसाठी आणि मुलांसाठी नाश्ता वगैरे पाहिजे असतो, पण अजून फौजींचं आणि मुलांचं चाललं होतं ब्रश वगैरे आंघोळ. तर म्हटलं चला तोपर्यंत मी माझा बाकीचा स्वयंपाक करून घेते आणि त्याच्यानंतर मग मी फौजींसाठी आणि मुलांसाठी नाश्ता बनवेन. आणि इथं एका साईडला मी आमटी फोडणी दिली होती आणि दुसऱ्या साईडला इथं कुकरमध्ये मी भात लावणार आहे. तर चला मग माझं रुटीन बघा तुम्ही काय काय आहे आजचं रुटीन. आणि त्याच्यानंतर आता मी झाडू वगैरे पण मारून घेईन, कारण जेव्हा मी सकाळी एकदा झाडू मारला होता, पण आणि थोडाफार कचरा वाटतो, मुलं काय ना काय तर सांडून ठेवतात. तर म्हटलं चला आता पूर्ण घरामध्ये झाडू वगैरे मारून घेतो. आणि बघा गावाकडे किती मोठमोठे किचन वगैरे असतात आणि जम्मूमध्ये तर खूप छोट्या प्रमाणात किचन आहे. तर गावामध्ये मला एवढे मोठे किचन म्हणजे खूप छान पण वाटतं, प्रसन्न वाटतं, खूप छान किचन मोठं आहे. आणि त्याच्यानंतर मी आता मला भाजी बनवायची होती, चपाती आणि भाजी राहिली होती माझी बनवायची. तर इथं मी भाजी पण चिरत होते आणि कांदा वगैरे पण सगळ्या गोष्टी चिरून घेते. त्याच्यानंतर कसं लगेच चपाती झाली की तव्यामध्ये भाजी फोडणी देता येते आणि मग मी भाजी आणि चपाती बनवीन. त्याच्यानंतर दुपारी मी काही शूट घेतलं नाही, आमचं जेवण वगैरे झालं, बाकीची कामं पण झाली. आणि इथं बघा आमचं सासूबाईंचं आणि माझं दळप नीट करायचं चालू होतं. आणि गावाकडं बघा कशा प्रकारे दळप नीट करतात, खूप छान वाटतं. इथं जम्मूमध्ये तर आम्ही विकत आटा आणतो आणि खातो, पण गावाकडं असं नसतं. घरामध्ये आपले गहू वगैरे असतात, तर त्यांना असं छान प्रकारे साफ करायचं आणि चक्कीमधून दळून आणायचं, खूप छान चपात्या बनतात. आणि आमच्या सासूबाईंनी इथं गहू चांगलं राहावं म्हणून गव्हामध्ये कडुलिंबाचा पाला वगैरे घातला होता आणि तो वारं वगैरे देऊन त्या मला साफ करून देत होत्या. आणि मी बघत होते की गव्हामध्ये काही किडा वगैरे, दगड वगैरे, पत्थर तर नाही ना. तर ह्या सगळ्या गोष्टी मी नीट करून ठेवत होते आणि सासूबाई वारं देऊन देत होत्या. आणि एका साईडला आमच्या सासू, चुलत सासू वगैरे सगळ्या बसल्या होत्या, सगळ्यांचे बोलणे वगैरे चालू होतं आणि आमचं पण बोलणं चालू होतं. छान एन्जॉय करत मी गावाकडं सगळ्या गोष्टी एन्जॉय करत आहे आणि गावाकडली कामं पण सुरू आहेत.
आणि त्याच्यानंतर मी काही शूट केलं नाही. आणि हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर बघा, इथं माझं भांडी धुयाचं चालू होतं. आणि जम्मूमध्ये काय आम्ही वॉश बेसिंगमध्येच घरातल्या घरात भांडी वगैरे धुतो, पण गावाकडचं भांडी धुवायला मजा खूप वेगळी असते. गावाकडं बघा, आम्ही कसं बाहेर बाहेर एक कट्टा बनवला आहे, तिथं भांडी वगैरे साफ करू शकतो, खूप छान वाटतं. आणि जम्मूमध्ये तर एवढ्या छोट्या छोट्याशा वॉश बेसिंगमध्ये मला भांडी वगैरे धुवायला खूप कंटाळा येतो, पण गावाकडं असं काही नाही, निवांत बसून आपलं भांडी वगैरे साफ करू शकतो. आणि अशा गोष्टी गावाकडेच बघायला मिळतात जास्त प्रमाणात, शहरात कुठं असल्या गोष्टी काही बघायलाच मिळत नाहीत. तर आता इथं चाललं होतं माझं भांडी वगैरे साफ करायचं. आणि किचनमध्ये वगैरे जास्त भांडी नसली तर मी साफ करतो, नाही तर मला बाहेर बसूनच अशी भांडी वगैरे साफ करायला आवडतं. त्याच्यानंतर बघा, एका साईडला इथं फौजींचं, माझ्या सासऱ्यांचं आणि कृणालचं काहीतरी काम चालू होतं, कारण आमच्या घरचे जर नारळाचे झाडं आहेत, तर म्हटलं चला नारळाची झाडं आहेत तर आपण जम्मूला थोडे नारळ वगैरे घेऊन जाऊया. आणि इथं नारळाचे केसर वगैरे काढायचं चालू आहे. आणि आमच्या घरापुढं अशी सगळे नारळाची झाडं आहेत, घराच्या पाठीमागं पण नारळाची झाडं आहेत. तुमच्या घरापुढं कोणकोणती झाडं आहेत मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आता इथं फौजींचं आणि माझ्या सासऱ्यांचं चालू होतं काम करायचं आणि एका साईडला माझी भांडी पण धुवायचं चालू होतं. आणि खूप छान वाटतं गावाकडं सगळ्या गोष्टी एन्जॉय करायला. शहरामध्ये तर खूप कमी प्रमाणात ह्या सगळ्या गोष्टी एन्जॉय करायला मिळतात, तर गावाकडं आलो आहे तर आम्ही पूर्ण सगळ्या प्रकारे एन्जॉय करत आहे छान प्रकारे. तर आता इथं माझी भांडी घासून वगैरे झाली होती. आणि हा आमच्या गावाकडं बाहेरच असा पाण्याचा हाऊद ठेवला आहे, तिथं आम्ही जास्त भांडी वगैरे असलं तर इथं धुवून घेतो. कपडे वगैरे पण मी इथं बाहेरच धुतो. तर अशा प्रकारे इथं धुण्यासाठी भांडी वगैरे कपडे धुण्यासाठी असा हा कट्टा बनवला आहे एका साईडला. तर बघा, इथं माझं रुटीन असं चालू आहे गावाकडचं. तुम्हाला कसं वाटलं माझं गावाकडचं रुटीन नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि असे माझे गावाकडले छान छान ब्लॉग बघण्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला मग भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Okay, bye. जय महाराष्ट्र.